फ्रेंड्स, तुम्हाला स्वस्त मस्त गणपती बाप्पाचे डेकोरेशन खरेदी करायचे असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हा बदकवाला दोनशे रुपये होलसेल स्टार्टिंग रेंजमध्ये आहे.
हे प्युअर हार्ड कार्डबोर्ड मध्ये मटेरियल आहे आणि मागचंही कार्डबोर्ड आहे म्हणून थ्री फिफ्टी आहे.
हम्म हम्म हम्म
हा दोन फूट मध्ये तुम्हाला बसेल पाचशे ऐंशी पासून होलसेल मध्ये,
आणि हे काय स्टार्ट होतात मग एलईडी मधले?
चौदाशे रुपये पासून चालू होतात. हे ट्री आसन आहे, ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, तीन फीट आणि चार फीट.
ओके, हां हां,
किंवा व्हॉट्सअप करा, त्यांना पीडीएफ पाठवता येईल.
बर. हम्म हम्म
वॉटरफॉल आणि हा मंडप टाईप मध्ये केला आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर वेग नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे धमाकेदार असा Ganpati festival special eco friendly मखरचा video आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे हडपसरमधील कारखान्यामध्ये आणि या कारखान्याचं नाव आहे J B S सीजनेबल. तर खूप सुंदर सुंदर यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे इको फ्रेंडली मखर आहेत, अतिशय रिझनेबल रेटमध्ये. जर तुम्हाला विक्रीसाठी पाहिजे असतील तर होलसेलमध्ये पण अवेलेबल होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या घरच्या बाप्पासाठी पाहिजे असतील तर तुम्हाला रिटेलमध्ये सुद्धा या ठिकाणी अवेलेबल होणार आहेत. होलसेल प्राईस आणि रिटेल प्राईसमध्ये थोडासा डिफरन्स असणार आहे. सो आता आपण यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या मखरमध्ये व्हरायटी आहेत त्या पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्ते, मी कृष्णा राठोड. माझ्या शॉपचं नाव J B S सीजनेबल आहे. आमचं शॉप हडपसरमध्ये आहे आणि आमच्याकडं बाप्पाचे बाप्पांसाठी इको फ्रेंडली मकर अवेलेबल आहेत.
ओके.
आता मी दाखवतो कुठून स्टार्ट आहे, कशी रेंज आहे.
हम्म हम्म हम्म
मखरमध्ये स्टार्टिंग रेंज दोनशे रुपये पासून आहे माझ्याकडं आणि लास्ट रेंज आहे आठ हजार रुपये मध्ये.
ओके. हम्म हम्म होलसेलमध्ये.
आणि हा हे सगळे होलसेलमध्ये आहे आणि रिटेल पण थोडं एक पन्नास शंभर रुपये एक्स्ट्रा जातील, बाकी जास्त काही नाही.
ओके ओके, बर.
दोनशे मध्ये दोन डिझाईन आहेत माझ्याकडं.
हम्म हम्म ओके.
हा एक आहे बदक
हा बदकवाला दोनशे रुपये होलसेल स्टार्टिंग रेंजमध्ये आहे.
आणि हा किल्ला.
ओके, हा पण दोनशे रुपये होलसेल प्राइस असणार आहे. तुम्ही retail हां स्टार्टिंग रेंज.
Wholesale price starting range, रिटेलसाठी थोडं वाढून भेटेल.
ओके
आता ही रेंज थ्री फिफ्टी पासून चालू होती.
ओके.
हे प्युअर हार्ड कार्डबोर्ड मध्ये मटेरियल आहे आणि मागचंही कार्डबोर्ड आहे म्हणून थ्री फिफ्टी आहे.
हम्म हम्म हम्म
एक हा starting range one two three four five सगळे थ्री फिफ्टीचे मगर आहेत.
ओके, स्टार्टिंग रेंज. हम्म हम्म हम्म
आणि इथून थोडे पुढे आले आपण तर चारशे ऐंशी पासून रेट चालू आहे. हा अख्खा फ्रेम मटेरियल मध्ये भेटेल तुम्हाला.
ओके. हम्म हम्म
एक बॉक्समध्ये सहा पीस येतात होलसेलसाठी.
ओके. हम्म, हम्म.
रिटेलसाठी वेगळी प्राइस वेगळी प्राइस असते.
ओके, म्हणजे सहा पीस घेणं कंपल्सरी आहे.
हो, होलसेलमध्ये.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये माझ्याकडं अठरा डिझाईन आहेत अवेलेबल.
हम्म, हम्म. हो, इथे बघू शकता ह्या सगळ्या अठरा डिझाईन यांनी डिस्प्लेमध्ये ठेवलेल्या आहेत आणि तुम्हाला एका डिझाईनमध्ये किती क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहेत. हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत. आपलं मॅन्युफॅक्चरिंग इथंच होतं का?
इथं होत नाही, गोडाऊनला होतो. हा माझा डिस्प्ले रूम आहे.
ओके. Okay okay. हम्म.
ह्याच्यामध्ये आता आपण मोठं बघू. हे दीड फीट आहे, ह्याच्यामध्ये दोन फीटमध्ये बघू.
ओके. हम्म, हम्म.
आता मोठ्या साईज दोन फूटमध्ये दाखवतो.
हम्म, हम्म.
हा दोन फूटमध्ये तुम्हाला बसेल पाचशे ऐंशी पासून होलसेलमध्ये स्टार्टिंग, आणि दोन फूटमध्ये एंडिंग आहे सातशे वीस.
स्टार्टिंग. ओके.
तर ह्याच्यामध्ये सहा डिझाईन अवेलेबल आहेत वाय सिरीजमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. ओके, खूपच सुंदर बघू शकताय. हे वाय सिरीज मधले तुम्हाला पाचशे अबव बघायला मिळतील होलसेल प्राइस. तर याच्यामध्ये डिझाईन्स बघू शकता.
आता हेवी फ्रेम मटेरियलमध्ये आहे.
Okay.
Starting range seven twenty आणि एंड रेंज सेवन एटी पासून आहे होलसेलमध्ये.
हम्म, हम्म. ओके.
रिटेलमध्ये थोडी पन्नास शंभर रुपये एक्स्ट्रा लागेल.
आणि काय म्हणजे फरक काय ह्याच्यामध्ये?
फरक असा आहे की hard hard cardboard plus frame आणि डिझाईन जास्त दिलेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके. हो, आणि वर्षानुवर्ष आपण एक दोन चार वर्ष तरी आरामात वापरू शकतो.
कोरोगेटेड कोरोगेशन मटेरियल दोन वर्ष तर सहज जाणार, काही प्रॉब्लेम नाही त्याला.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पूर्ण फ्रेमचा बी आहे, तो तुम्हाला सेवन एटी पर्यंत जाईल.
हां. ओके, डिसमेंटल होतं सगळं हे.
डिस अख्खं डिसमेंटल होतो, असं बंद होऊन जातो.
Okay okay okay.
हो, ह्याच्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा डिझाईन आहेत, बघू शकता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
हा बद बदाम आसन आहे, राजमुद्रा आसन आहे, मग दुसरा हा स्वर्गासन आहे.
ओके. सूर्य. हम्म, हम्म.
मग असे वेगवेगळे आसन आहेत.
हम्म, हम्म.
आपण नाव दिलेत ते श्रीरामांचं पण आसन आहे पलीकडं.
अरे वा, मस्त.
हो, हे दोन साईजमध्ये अवेलेबल आहे, दोन फीट आणि दीड फीट.
हे खूप. हम्म, हम्म. अच्छा अच्छा, सेम हे डिझाईन.
डिझाईन सेम दोन्हीमध्ये, म्हणजे ह्याच्यावर एक फूटचा गणपती बसेल, अठरा इंच पासून बसेल इकडे, आणि ह्याच्यावरती अठरा आणि चोवीस असे दोन इंच साईजमध्ये गणपती बसू शकतो.
ओके. हम्म, हम्म. चोवीस. Okay okay. आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला दोन फूटमध्ये आणि दीड फूटमध्ये.
दीड फूटमध्ये भेटेल.
हां.
सेम इथे बी आहे. हे दोन हत्तीवाला, त्यांच्यामध्ये जास्वंद आहे.
हम्म, हम्म.
आता दोनच अवेलेबल आहेत, पाच होते, दोन अवेलेबल आहेत.
ओके. हम्म, हम्म. ओके.
आणि बाकी ह्या अष्टविनायकमध्ये एक तीन चार डिझाईन आहेत अवेलेबल.
हम्म, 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 हम्म. हे विठ्ठलाचं पण खूप घेतात हे मोरपंखमध्ये. खूप सुंदर सुंदर यांच्याकडे डिझाईन बघायला मिळतील. आणि
हे त्रिशूल त्रिशूल बी आहे.
ओके, त्रिशूल कन्सेप्टमध्ये पण.
हो, त्रिशूल कॉन्सेप्टमध्ये आहे.
आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल ना?
हो, पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल. स्टॉक लिमिटेड आहे, तर त्यामुळे थोडं लवकर. आता लाईट सिरीज चालू होईल.
हम्म, हम्म.
लाईट सिरीजमध्ये सगळ्यात बेसिक साईज दोन फूट.
ओके.
दोन फूट मध्ये माझ्याकडं या मटेरियलमध्ये पाच डिझाईन अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म. ओके, ही दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी.
ही हां, आणि पाचवीला जागा नव्हती म्हणून पाचवी लावलेली नाहीत, पण आहे.
ओके.
आणि हे दोन फूटमध्ये थोडं हेवी मटेरियलमध्ये आहे.
हे दोन फुटाचे आहेत लाइटिंगमध्ये.
हे दोन फूट आहे लाइटिंगमध्ये, L E D.
ओके, एल ई डी. खूप सुंदर डिझाईन आहेत आणि मल्टी कलरचे त्याच्यामध्ये लाइटिंग आहे.
हा, मल्टी कलर लाइटिंग आहे, ब्ल्यू आहे, पिंक आहे, येलो आहे, ग्रीन आहे.
हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर. आणि हे काय स्टार्ट होतात मग एल ई डी मधले?
चौदाशे रुपयापासून चालू होतात.
चौदाशे रुपये, कमीत कमी चौदाशे.
हो, स्टार्टिंग रेंज टू फीटमध्ये चौदाशे.
हम्म, हम्म, हम्म.
हा फोम शीट वापरली आहे, बेस फायबरचा आहे, फोम शीट मटेरियल आहे आणि L E D L D available आहे ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. बर.
आणि हा टू पॉईंट फाय फीटचा आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा डिझाईन आहेत अवेलेबलमध्ये.
हम्म, हम्म.
हा बघा, ह्याच्यामध्ये रिमोट कंट्रोल येणार आहे, ते तुम्ही चेंज करू शकता.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
सेम ते शेजारचं कमानी, त्यालाही रिमोट कंट्रोल आहे, तेही आपण मी एक एक करून दाखवतो.
ओके. हम्म, हम्म. फारच सुंदर दिसते. हम्म, हम्म. अच्छा, रिमोटवर वर्क करतं, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
हा रिमोटवर वर्क करणार, ग्रीन ग्रीन ब्ल्यू येलो,
हम्म, मला वाटतं मखर घेतलं की दुसरं घ्यायची गरज नाहीये डेकोरेशन.
गरजच नाही. म्हणजे ज्याला वेळ नाही आहे डेकोरेशन करायला, आयता हवाय, म्हणजे दोन फूटचा गणपती बसवता बाप्पाला दोन, म्हणजे टेन्शनच नाही, एक कमी जागेत मस्त.
कमीत क हो. हम्म, हम्म. कमी जागेत चांगलं डेकोरेशन होतं.
फक्त दोन लडी लावली, लडी पण भेटतात आपल्याकडं, म्हणजे कुठं जायची बी गरज नाही.
हम्म, हम्म. ओके, मस्त. आणि हा वाला मयूरासन.
हा तो मोर मोर आसन मध्ये आहे.
हम्म, हम्म.
हा तुम्हाला two point five feet three feet अशी दोन साईज मध्ये भेटेल.
ओके. हां, इकडे बघू शकता, हे मोठ्या साईजमध्ये आहे.
हा फ्रेम मोर आसन, हे
हां हां. रेट याचे म्हणजे साईजनुसार असतील.
याचे होलसेल हा साईज रेट आहे. Starting range two point five feet मध्ये अठ्ठावीसशे पासून आहे आणि म्हणजे होलसेलमध्ये, आणि रिटेलमध्ये थोडं वाढून भेटेल.
हम्म, हम्म. ओके. हां हां हां. इथे बघू शकता डिझाईन भरपूर आहेत. तुम्ही आलात तर हा फक्त डिस्प्ले आहे, स्टॉक आणखी गोडाऊनमध्ये आहे.
हां
तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये J B S सीझनेबल या शॉपिंगमध्ये बघायला मिळणार आहे. यांचे वेगवेगळे सीझनेबल बिझनेस असतात, त्यापैकीच हा एक बिझनेस आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये कारखान्याच्या रेटमध्ये हे खरेदी करता येणार आहेत, कारण हे स्वतः बनवतात, स्वतः विकतात, त्यामुळे तुम्हाला अगदी रिझनेबल प्राईसमध्ये पूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात स्वस्त होलसेलमध्ये मखर तुम्हाला इथेच मिळतील.
हा तीन फूट मध्ये आहे.
ओके, हा मग वरचा.
हा ह्याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहे, टू पॉईंट फाय फीट आणि टू फीट.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये तीन, आता तीन फीट मध्ये चार ऑप्शन आपल्याकडं, एक दोन तीन चार, बघू शकता तुम्ही.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
थ्री फीट मध्ये आहे मोर आसन, बघू शकता तुम्ही, खूप असं मोठा आहे आणि मंडळांसाठी पण जातो हा.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्ही सिंगल पीसही देतो, सिंगल पीसला तुम्हाला कुठं द्यायची गरज नाही, कारखाना ते डायरेक्ट ग्राहक हेही आमच्याकडे आहे.
ओके. बर. हम्म, हम्म. वा, क्या बात है.
हो तसंही आपल्याला भेटतं, रेट एकदम रिझनेबल आहे, कारखाना डायरेक्ट ग्राहक.
म्हणजे मिडल कोणी नसल्यामुळे रेट एकदम रिझनेबल आहे. वा.
हा बालाजी आसन आहे, हाही तीन साईज मध्ये भेटेल, two point five feet, three feet आणि दोन फीट.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
रेंज काय जाते?
रेंज हा अठ्ठावीसशे पासून चालू आहे पुढे थ्री डी मध्ये,
हम्म, हम्म. थ्री डी मध्ये, थ्री डी आणि एल ई डी मध्ये.
एल ई डी मध्ये. ह्याचं नाव एस ए नाईन दोन मोर आसन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सेम फायबर शीट फोम बेसवरती वगैरे सगळं एल ई डी लावून सगळं मटेरियल बनवलेलं आहे.
ओके.
आणि तीन साईजमध्ये अवेलेबल आहे, तीन, तीन पॉईंट फाईव्ह आणि चार.
हम्म, हम्म. ओके.
हां आणि अडीच फीटमध्ये एक म्हणजे स्टॉक बनवू शकतो रिक्वायरमेंटच्या हिशोबाने.
हम्म, हम्म, हम्म.
हे ट्री आसन आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, तीन फीट आणि चार फीट.
हां हां. बर.
हा समोरचा तीन फीट आहे, ह्याच्यापेक्षा अजून मोठा येणार तो चार फीट. तो मंडळांसाठी यूज होतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हे स्वामीचं आसन आहे.
हम्म, हम्म. खूप सुंदर आहे.
स्वामीचं आसन पण सेम ह्याच्यामध्ये मटेरियलमध्ये आहे.
हम्म, हम्म.
खाली फायबर शीट वगैरे लावली आहे आणि मागं एल ई डीचा बॅकग्राऊंड दिलाय आणि स्वामींचा फोटो आहे.
ओके. हम्म.
ह्याच्यावरती कमीत कमी तीन फूट पर्यंत मूर्ती बसू शकते.
बर. आणि सेम तसाच विठ्ठलाचं.
सेम विठ्ठल बी आहे.
हो, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत आणि तो पण छान दिसतोय मस्त.
हो हो, चक्रासन.
चक्रासन.
आता आमच्याकडे ह्याच्यामध्ये अजून डिझाईन आहेत भरपूर, पण ते पीडीएफ वरती बघायला भेटणार, कारण की आता लावायला एवढी जागा नाहीये त्यासाठी.
हम्म. ओके. म्हणजे तुम्ही काय पी डी एफ दाखवणार, पाठवणार?
हो, पाठवणार. व्हॉट्सअपवरती एकदा हाय आला तर कम्युनिटीमध्ये ॲड होताल आणि त्यांना पीडीएफ जातो मग.
हां. बर. ओके.
कारखाना आहे आमचा.
हम्म, हम्म.
या कारखान्यामध्ये डिझाईन्स कमी बसले, आमच्याकडे अजून भरपूर डिझाईन आहे.
ओके.
कोणाला अजून डिझाईन हवे असतील तर ते इकडे येऊ शकता ॲड्रेसला, किंवा मला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, त्यांना पी डी एफ पाठवता येईल.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि पी डी एफ पाठवून मग तुम्ही सिलेक्ट करा आणि होम डिलिव्हरी पण भेटेल.
ओके, म्हणजे ऑनलाईन पण करता तुम्ही?
ऑनलाईन पण करतो आपण, म्हणजे व्हॉट्सअपवरती तुम्हाला पी डी एफ येणार, तुम्ही सिलेक्ट करायचा आणि पीस फायनल झाला की डिलिव्हरी भेटेल.
ओके ओके. हम्म, हम्म. ओके, म्हणजे हे खराब वगैरे तुटणार वगैरे काहीच नाही?
काय नाही, प्रत्येकमध्ये बॉक्स, कोणाला बॉक्स नाही आहे, कोणाला बॉक्स आहे.
ओके.
बॉक्स पॅकिंगमध्ये येणार.
Okay.
Mostly ninety percent box आहे, टेन पर्सेंटला बॉक्स नाही आहे, पण बॉक्स नसला तरी सेफली येईल, गॅरंटेड.
हम्म, हम्म, हम्म. ओके. ओके. हम्म.
हा पूर्ण फ्रेम असं आहे, अख्खा फ्रेममध्ये मटेरियल केलं आहे.
हम्म, हम्म.
बॅकग्राऊंड साईडला हे सगळे फ्रेम फ्रेम बेसमध्ये बी आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये चार साईज अवेलेबल आहे, two point five feet, three feet, three point five feet आणि चार फीट असे.
हम्म, हम्म. ओके.
हा रेंज ह्याची जाती तीन हजार दोनशे पासून पुढं.
पुढे आता हा बिझनेस करायचं म्हटलं तर हा सीझनेबल बिझनेस आहे. रेट वगैरे याचे कसे लावू शकतो मग आता जर कोणी नवीन स्टॉल लावायचं म्हटलं तर?
हो मॅम, कमीत कमी फॉर्टी पर्सेंट तर भेटतलच, डोळे झाकून भेटणार.
ओके. हम्म.
फॉर्टी पर्सेंटच्या वर मग त्यांचे स्किलवरती डिपेंड असणार की तुम्ही कसं विकणार, कसं कन्व्हिन्स करणार, समोरच्याला किती आवडणार प्रोडक्ट.
ओके. हम्म.
प्रोडक्ट असा आहे की एक ठेवला तर शंभर टक्के तो जाणार जाणार. तुम्ही दहा घेऊन गेले दहा जाणार, अकरा घेतला अकरा जाणार, म्हणजे जसं तुम्ही ठेवणार त्या हिशोबाने जाणार.
हम्म, हम्म. ओके. जेवढे तुम्ही क्वांटिटी ठेवाल, जेवढा डिस्प्ले छान कराल तेवढं म्हणजे म्हणजे बिझनेससाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे.
डिस डिस हां तसं जाणार. येस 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 हो, खूप.
कमी कालावधीमध्ये म्हणजे दहा पंधरा दिवसामध्ये डबल इन्कम होतं याच्यामध्ये.
येस येस घरी बसल्या बसल्या तुम्ही बिझनेस करू शकता.
ओके.
म्हणजे तुमच्या घरी तुम्ही दहा पीस मागून ठेवले, तुमच्या व्हॉट्सअपचे इतर शेजार पाजार जर ते फक्त तुमच्या व्हॉट्सअपने दुसऱ्या व्हॉट्सअपला टाकला, त्यांनी ऑर्डर दिली तर तुम्ही घरी घरी बसले हे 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 करू शकता.
हम्म.
ह्याला काय स्टॉल वगैरे लावायची गरज नाही किंवा जागा मोठं इन्व्हेस्टमेंटची गरज नाही.
ओके. अच्छा, म्हणजे इन्व्हेस्टमेंटची गरज नाही.
घरात फक्त असं सपाट पीस येणार बॉक्समध्ये, तुम्हाला फक्त फोटोवरती बिझनेस करायचा आणि चांगली मार्जिन ठेवून तुम्ही विकू शकता त्यामध्ये.
काय? हम्म, हम्म. म्हणजे मस्त प्रॉफिटेबल बिझनेस आहे चांगला.
हो, प्रॉफिटेबल बिझनेस आहे शंभर टक्के. वर्षीचा अट्रॅक्शन पीस वॉटरफॉल आणि हा मंडप टाईपमध्ये केला आहे.
हम्म, हम्म. वाव.
हा फक्त थ्री फीटचा आहे, फोर फीटचा आहे.
हं, हं.
ह्याच्यामध्ये फोर पॉईंट फाय फीट आणि फाय फीट तीन साईजमध्ये अवेलेबल आहे.
ओके. हं, हं, हं.
प्युअर मंडपसाठी बनवला आहे. बारके पोरांचं मंडळ असतो ते तीन फुटाचा गणपती ठेवू शकता आणि मोठे मोठ्या लोकांचं मंडळ असतो ते साडेतीन फूट चार फूटसाठी.
ओके. हं, हं.
रेडी डेकोरेशन, काही करायची गरज नाही, फक्त जाऊन लावून ठेवलं की हे सगळं डिसअसेंबल करून एका छोट्या बॉक्समध्ये पॅक होणार.
काहीही गरज नाही दुसरं काही करायची. ओके.
म्हणजे पुढ दोन तीन वर्ष तुम्ही वापरू शकता याला सहज. खूप डिझाईन आहे.
हं, हं. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे.
अशा अशा कमीत कमी दहा ते पंधरा डिझाईन आहेत माझ्याकडं.
बर.
जागा नाही म्हणून दोन डिझाईन दाखवतोय. तुम्ही पाहिजे तितके डिझाईन भेटेल. माझ्याकडे या किंवा कॉन्टॅक्ट करा. पुढे बिझनेस करायचा असेल तर पुढेही तुम्ही पाठवा डिझाईन, फोटोही भेटतील तुम्हाला. त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करा आणि या.
वॉव! हं. पी डी एफ तर मिळणारच आहे.
पीडीएफ तर भेटेलच.
खूप सुंदर बघू शकताय तुम्ही.
हा एकदम युनिक डिझाईन आहे. नंदी आसन नाव आहे याचा.
हं. अच्छा.
थ्री पॉईंट फाय फीट आणि चार फीट दोन साईज आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. हं, हं.
आणि आम्ही सिंगल नंदीही विकतो.
ओके.
म्हणजे हे जर सिंगल नंदी हवा असेल हा डेकोरेशनसाठी ते बावीसशे रुपयाला जातो आणि हा अख्खा सेट आठ हजार रुपयाला जातो.
डेकोरेशनसाठी. हं, हं, हं. वाह! क्या बात है! खूपच सुंदर. म्हणजे काहीतरी युनिक हटके जर पाहिजे असेल तर मस्त असा हा मखर आहे.
हो,
आणि हे तर कॉमन आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात, पण अनकॉमन काही पाहिजे असेल तर J. B. S. सीजनल या कारखान्यामध्ये यायला पाहिजे. सगळं युनिक कलेक्शन बघायला मिळतं आणि दरवर्षी काही ना काहीतरी नवीन घेऊन येता तुम्ही.
तीन हो तीन फूटचा गणपती बसू शकतो.
<chuckles> हां, हां.
आणि पाठी हे तुम्ही ऍडजस्टेबल आहे, हे बाहेर लावू शकता किंवा आतही लावू शकता.
ओके. हं, हं, हं.
म्हणजे त्या हिशोबाने तुमचं पाठी लांब होईल, कळश वगैरे समई सगळं ठेवू शकता. म्हणजे एक डेकोरेशन मध्ये तुम्हाला काही करायची गरज नाही.
हं, हं.
मागं फक्त एक बॅकड्रॉप लावला कापडचा, तोही भेटतो. कापडचा बॅकड्रॉप लावला, हे घेऊन गेलं, तुमचा आठ हजार मध्ये अख्खा डिस्प्ले, मंडळाचा डिस्प्ले घ्या, कुठलाही असू द्या, भेटून जाईल तुम्हाला. अख्खा पुणे, अख्खा महाराष्ट्र, अख्खा इंडियामध्ये डिलिव्हरी देऊ शकतो आपण. हा चार फीट मध्ये बघितला आपण, हा अगदी साईज पाच फीटचा मकर आहे.
हं. हं, हं.
एवढ्या छोट्या बॉक्समध्ये पॅक होणार, काही काळजी करायची गरज नाही.
ओके. हं, हं, हं.
तुम्ही इंडियामध्ये राहा कुठं, दुबईमध्ये राहा किंवा कुठेही राहा, तुम्हाला अशा पॅकिंगमध्ये सगळं मटेरियल भेटेल.
हं. ओके. हं, हं, हं. म्हणजे प्रॉपर अशी पॅकिंग करून येणार आहे.
पॅकिंग एकदम जबरदस्त आहे. हो, हे बघू शकता तुम्ही.
वॉव! हं, हं, हं. अच्छा. आणि प्रत्येक पीस असं पॅकिंग होणार आहे.
हो, हे सगळं असेंबल करायला लय सोपं आहे.
ओके.
अगदी हे जर फोटो वगैरे बघून जरी तुम्ही केला, लय सोपं काम आहे.
हं, हं, हं.
हे पाच फूट आहे, पाच फूट फक्त एवढ्या छोट्या बॉक्समध्ये बसलाय.
ओके. हं, हं.
हा चार फूट आहे, याची साईज बघू शकता तुम्ही, ह्याची साईज बघू शकता.
ओके. हां, हां.
हा चार फीट आहे, हा पाच फीट आहे, फक्त एवढ्या छोट्या बॉक्समध्ये बसलाय.
बर. बरोबर.
अख्ख्या भारतात कुठेही ऑर्डर करा, भेटून जाईल.
म्हणजे मोठेच पाठवता की छोटे पण पाठवता असे बॉक्स पॅकिंगमध्ये?
हो, छोट्या बॉक्समध्ये पण दोन फूट मध्ये पण असं बॉक्स पॅकिंग येणार.
अच्छा. म्हणजे
नाईन्टी पर्सेंट बॉक्स पॅकिंग आहे माझ्याकडं, टेन पर्सेंट फक्त लूज माल आहे, पण तोही चांगला आहे, काही डॅमेज होणार नाही.
हं, हं. ओके. आणि कस्टमरनी वापरल्याच्या नंतर पॅक करून ठेवू पण शकतात.
पॅक करून बिंदास ठेवू शकता.
हो.
माळ्यावरती पोटमाळा जर टाकून दिला तरी कळणार नाही की बाबा आपलं मकर आहे का काय, जास्त स्पेसची गरज नाही, काय नाही काय नाही.
हां, हां, हां. दोन तीन वर्ष आरामात वापर.
ह्याला असेंबल करण्यासाठी असं चित्र येतो, चित्र बघून तुम्ही असेंबल करू शकता.
हं, हं.
खूप सोपं असतंय, इझी, एकदम इझी.
ईझी आहे, ईझी आहे. घरच्या घरी करू शकतो.
उलट ते बारके पोरांना खूप इंथुझियास्टिक वाटतं की बाबा मी करतोय, त्यांना अजून उभारी येते करायला.
आमच्याकडं डेकोरेशन मकर तर आहेच, त्यामध्ये फुललडी, हार, तोरण सगळं भेटून जाईल.
बर. हम्म, हम्म.
घराचा प्रत्येक आयटम भेटून जाईल. गणपतीमध्ये जे लागतो ते लाइटिंग सोडून सगळं भेटणार तुम्हाला.
हम्म, हम्म.
हे बघा, हे फुललडीमध्ये आहे.
ओके.
हे बाजूला म्हणजे मकर घ्यायचा किंवा नाही घेतला तरी तुम्हाला स्वतःला डेकोरेशन बनवायचं असेल तरी तुम्ही बॅकड्रॉप म्हणून लावू शकता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अगदी स्वस्तमध्ये आहे.
ओके. हम्म, हम्म.
होलसेलमध्ये सत्तर ऐंशी पासून चालू आहे, पंधरा रुपयापासून चालू आहे.
हम्म, हम्म.
पण हे डेझी फ्लावरमध्ये तुम्हाला सत्तर साठ पन्नास असं पुढं रेंज आहे, जे दोनशे तीनशे पर्यंत रेंज जाईल.
हां, हां. ओके.
मोठा घेतला तर दोनशे तीनशे पर्यंत जाईल.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये घेतला तर हे वन ट्वेंटी वन थर्टी तिथून चालू होतं.
अच्छा.
हे सगळं होलसेल प्राइस आहे.
हां. हम्म, हम्म.
सिंगल डबल पाहिजे असेल तर थोडं भाव वाढेल, जास्त नाही वाढणार.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
पन्नास ते शंभर किंवा वीस तीस जे असेल ते लागून जाईल तुम्हाला.
हम्म, हम्म. तुमच्या जे हे आहे त्याच्यानुसार.
हो, आता बघा ह्याच्यामध्ये युनिक आहे सगळं.
हम्म.
वेल म्हणतो ना आपण, ते रोजमध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सगळे युनिक युनिक आयटम आहेत.
ओके. हे काय भरपूर इथं यांनी डिस्प्लेमध्ये ठेवलेले आहेत. हे फक्त डिस्प्ले आहे. तुम्हाला क्वांटिटीमध्ये परचेस करायचं तर तुम्हाला गोडाऊनमध्ये पाहिजे तेवढा माल बघायला मिळणार आहे. सो लवकरात लवकर तुम्ही J B S सीजनल या शॉपीला व्हिजिट करा आणि अशा प्रकारचं डेकोरेशन अगदी मार्केटपेक्षा स्वस्तामध्ये खरेदी करा.
मकर फुललडी डेकोरेशन नंतर आपल्याकडे आता मोती हाराचं डेकोरेशन आहे.
हम्म, हम्म.
ह्याचंही प्रॉपर कलेक्शन आहे आपल्याकडं.
ओके.
पंधरा ते वीस रुपये पासून ते मग दीडशे दोनशे एकशे दहा पर्यंत रेंज आहे.
हम्म, हम्म, हम्म. इथे बघू शकता अतिशय सुंदर असे मोत्याचे हार आहेत बाप्पासाठी. बाप्पासाठीच नाही तर इतरही तुम्ही वेगवेगळ्या देवी देवतांना याचे हे वापरू शकता. रुद्राक्षमध्ये आहेत, असे मोतीमध्ये आहेत, वेगवेगळ्या क्रिस्टलमध्ये, स्टोनमध्ये तुम्हाला हे कलरफुल बघायला मिळतील. अशा प्रकारचे फ्लॉवरचे पण आहेत. अगदी पंधरा रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. सो लवकरात लवकर यायचे J B S seasonal shoppe, Hadapsar, Pune या ठिकाणी आणि कारखान्याच्या रेटमध्ये आपल्याला हे सगळे प्रोडक्ट खरेदी करायचे आहेत.
सगळ्यात रनिंग आयटम ग्रास शीट म्हणतात.
हम्म, हम्म.
आठ ते नऊ प्रकार आहेत आपल्याकडं, बघू शकता तुम्ही.
ओके. काय स्टार्टिंगमध्ये जातात हे?
होलसेलमध्ये शंभर रुपये पासून रेट चालू आहे. हो हो, शंभर एकशे वीस पासून रेट चालू आहे.
शंभर रुपयापासून पुढे. हम्म, हम्म, हम्म. मस्त, भरपूर व्हरायटी आहे. आणि ओके, तीन बाय दोनचे हे तुम्ही बघू शकताय.
हो, भरपूर व्हरायटी
बॅकड्रॉपला लावायला खूप छान आहे, मस्त.
बॅकड्रॉप्स आहेत. हो, मग त्याच्यामध्ये वेली वगैरे आहेत.
हम्म, हम्म.
वेलीमध्ये पाच ते सहा डिझाईन आहेत, बघू शकता तुम्ही.
ओके.
इथून आहेत बघा, एक दोन, हा तीन, हा चार, पाच, सहा.
हम्म. हम्म, हम्म. ओके.
हा मेटॅलिक मध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा फुल शॉर्टेज चालू आहे. हे बघा, हे रोज पेटल आहे, हे बी वेल मध्येच येतो.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम मस्त नाजूक मध्ये, म्हणजे ज्याला फोम लाईट लावायची आहे पाठीमागे बॅकड्रॉपला, त्याला हे मस्त एक दोन असे लावून मस्त डेकोरेशन करू शकता तुम्ही.
हम्म, हम्म.
होममेड डेकोरेशन साठी हा भरपूर चालतो.
ओके.
हाही चालतो लडेमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हा रोज लडेमध्ये हे मात्र चाळीस रुपयापासून रेट चालू आहे ह्याचा होलसेलमध्ये.
ओके. होलसेल. ओके.
होलसेलमध्ये रिटेलमध्ये रेट वाढेल.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही जर पॅकेट घेतला, हा दहाचा पॅकेट असतो तर तुम्हाला होलसेल रेट लागेल.
ओके. हम्म.
पॅकेटमधून जर दोन तीन पीस मागत असाल तर ते रेट चेंज होऊन त्या हिशोबाने रेट लागेल, Retail rate.
रिटेल. हम्म.
ह्याच्यामध्ये सहा सहा डिझाईन आहे.
ओके.
हे बघा, फुलामध्ये एक पाकिट पाहिजे एक पाकिट भेटेल, दोन पाकिट पाहिजे दोन पाकिट भेटेल.
हम्म, हम्म. हम्म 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 ओके, भारी मधले आहेत ना क्वालिटी याची?
एकामध्ये दोन डझनचे पॅक. ह्याच्यामध्ये सहा कलर येईल, मल्टी कलर भारीमध्ये आहे. हे बघा, ही पाण्यामध्ये कलर ही हाय होते. पन्नास रुपये पर पीस मध्ये भेटून जाईल. सहाशे रुपये डझन पर्यंत तुम्हाला भेटून जाईल.
ओके. हम्म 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 अशी लाईट लागते.
ह्याच्यामध्ये तुम अशी लाईट लागणार ह्याच्यात, पाण्यामध्ये असं तरंगणार फुल.
वाव. हम्म हम्म फ्लोटिंगचे लाइटिंगचे दिवे.
पण फ्लोटिंगचे पन्नास रुपये पर पीस.
हम्म आणि ह्याच्यामध्ये अख्खे सहा पीसचा हा बॉक्स आहे.
सहा सहा
पीस टू पीस आपल्याला बॉक्स टू बॉक्स घ्यायला लागेल होलसेलमध्ये, आणि रिटेलमध्ये पाहिजे तर तुम्ही दोन तीन पीस पण घेऊ शकता.
घेऊ शकता.
हम्म
असल्या फळात मिळतील आपल्यापाशी. डेकोरेशन मध्ये भरपूर व्हरायटी असल्या डेकोरेशन मध्ये.
हम्म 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 हँगिंग आहेत ना हे?
हँगिंग हँगिंग पूर्ण पूर्ण हँगिंग पीस.
ओके.
रेशम हारमध्ये छोटी साईज बी आपल्यापाशी दोन तीन साईज आहे. छोटी साईज मध्ये, मीडियम साईज मध्ये, मोठी साईज, म्हणजे चार पाच साईज येतो ह्या रेशम हारमध्ये. ही सगळ्यापेक्षा मोठी साईज ही.
अच्छा. हम्म हम्म भरपूर डिझाईन आहेत.
असले कमीत कमी शंभर एक डिझाईन आहे आपल्यापाशी, शंभर दोन.
ओके, वेलीमध्ये पण आहेत, पानांमध्ये वगैरे भरपूर डिझाईन आहेत. इथं आले की आणखी तुम्हाला भरपूर बघायला मिळतील.
बघा, हे तोरण मध्ये कमीत कमी सहा फूट, दहा फूट, तीन फूट असे येईल तोरण मध्ये. तीन साईज साईज आहे आपल्या तोरण मध्ये.
ओके ओके, खूप सुंदर इथे बघू शकताय.
दहा फूट पाहिजे असेल दहा फूट भेटून जाईल, तीन फूट पाहिजे तीन फूट भेटून जाईल, सहा फूट पाहिजे तीन सहा फूट भेटून जाईल.
आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी.
पाहिजे तेवढं काम.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप्पासाठी लागणारे इकोफ्रेंडली मखर पाहिलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशनचं साहित्य तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्हा हडपसरमधील गाडीतळ जवळ असलेल्या J B S सीजनल या स्टोअरला तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला या ठिकाणी प्युअर होलसेलमध्ये कारखान्याच्या रेटमध्ये हे सगळं साहित्य खरेदी करता येणार आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल व्हॉट्सअप करू शकता आणि यांच्याकडचं हे सगळं साहित्य तुम्ही घर बसल्या ऑल इंडियामधून मागवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.